थंडी सुरू झाली की कोकणात वेध लागतात ते म्हणजे जत्रोत्सवाचे. तर आज आपण आलो आहे चिंदर गावातील श्री देवी भगवती आई माऊलीच्या जत्रोत्सवाला. तर नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आता ही जी चिंदरची जत्रा आहे ती आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. ह्याच्या आधी आपण दोन व्हिडिओ केले आहेत, मागच्या वर्षीची आणि त्याच्या आदल्या वर्षीची, आणि ह्या वर्षीची आपली ह्या जत्रेची, चिंदरातल्या जत्रेची तिसरी व्हिडिओ आहे. तर मागच्या व्हिडिओला जसा तुम्ही प्रतिसाद दिलात तसा ह्या व्हिडिओलासुद्धा द्या आणि व्हिडिओ आवडली तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता हा जो रस्ता खाली गेला आहे तिथून आपल्याला देवीच्या मंदिरात जायचं आहे. देवीच्या मंदिरामध्ये आधी आपण दर्शन घेणार आहोत. तिथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आपण तिथे शूट नाही करणार. त्याच्यानंतर बाहेर येऊन आपण कोणकोणते स्टॉल लागलेत, जसे की कोकणी मेवा असेल, कोकम असतील, आगळ असेल, खाजं असेल, त्याच्यानंतर जे काही वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत ते आपण एक्सप्लोअर करू. ही जत्रा खास म्हणजे कणग्यांची जत्रा म्हणून फेमस आहे. तर आपण ते कणगेसुद्धा बघणार. कणगे म्हणजे कंदमुळांचा प्रकार आहे, खूप चविष्ट असतात ते. आणि माझ्याबरोबर निखिल आहे. निखिल आणि मी आता खाली जाऊ आणि तिथून आपण पुढचा ब्लॉग सुरुवात करू. चला भेटूया मंदिराकडे. तर हा बघा, आता या वर्षीपासून रस्तासुद्धा चांगला आहे. मागच्या वर्षी थोडासा लाल मातीचा होता, ओबडधोबड, पण आता बघा प्रॉपर मस्त कॉन्क्रीट केलं आहे. आणि आजूबाजूला पण थोडासा रस्ता वाढवला आहे, जेणेकरून रात्री जेव्हा गर्दी होते त्यावेळेला बाईक्स वगैरे लावू शकतो आपण इथे साईडला. तर आता आपण भगवती देवी मंदिराजवळ पोचलो आहे आणि या बाजूला असं बाईक वगैरे पार्किंग आहेत आणि त्याच्यावरती फोर व्हीलर आणि रिक्षा वगैरे. तर आता इथे गेट आहे जिथे पोलीस बंदोबस्त आहे, जेणेकरून बाईक्स वगैरे कुठल्या गाड्या आतमध्ये जाऊ नये. तर तिथून आता आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, सुरुवातच खाण्याच्या स्टॉलपासून आहेत, दोन्ही बाजूला आहेत पाणीपुरी आणि ह्या बाजूला सुद्धा चायनीजचे प्रकार आणि इथे ओटी वगैरे मिळेल.
हे बघा, जत्रेमध्ये चपला सुद्धा आहेत. कशी होतो चपला? 50, 100, 150. हे बघा, 50 रुपयापासून 150 रुपयांपर्यंत चपला असतात वेगवेगळ्या प्रकारची, आणि एवढी स्वस्त जत्रेमध्येच मिळतील. हे बघा, इथे छोटे छोटे टेडी आहे वगैरे आहेत, बाहुले वगैरे. कसे होते हे? 100 रुपये पिंक वालो. प्रत्येक वेगवेगळं आहे ना? हे वरचे 100. हे बघा, हे 100 आहेत. हे बघा, इथे खेळण्यांचे स्टॉल आहेत लहान मुलांसाठी. कितीपासून स्टार्ट आहेत काका खेळणी? खेळणी स्टार्ट कितीपासून आहेत?
100 पासून.
100 पासून. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत 100 पासून. या कसा?
250.
हे बघा, ह्या 250चा.
नवीन आयटम हा आणि क्वालिटी म्हणजे सगळे फॅन भेटणार त्याच्यात.
नवीन नवीन आयटम हा. अच्छा, हे बघा, याच्यामध्ये सगळे फॅन चालतात, म्हणजे ज्या वेळेला चाक चालू होतं त्यावेळेला त्याच्यामधून चारही फॅन फिरतात. सुंदर आहे. 250 ना?
हा, 250. हे बघ, सुद्धा आहे बघ.
अच्छा, बरोबर बरोबर.
दोघांनी घेतले पडलं.
हे कसं?
बॉल पडला बघ. 150.
150.
हा बस 80 रुपयाचा आहे बघ.
80 रुपये. ओके, thank you दादा. त्याच्यामुळे इथे सुद्धा सेम स्टॉल आहे. हा बघा, इथे सुद्धा खेळण्यांचे आहेत. इथे पण त्याच रेंजमध्ये असणार, 100, 200, 250. हे बघा, इकडे आता लाईन आहे देवीच्या दर्शनासाठी. लाईन बघा किती आहे. हा बघा, इथे कोकणातला मेवा आहे, पारकर बंधू यांचा, मालवण चिंदर, बाळा पारकर. इथे अशा प्रकारे आल्याचं खाजं आहे. कसं आहे पाकिट?
50 रुपये.
50 रुपये. आणि हे साखरेचं आहे ना?
साखरेचं काय?
हे कसं?
40 रुपये.
साखरेचं 40 रुपये आणि गुळाचं 50 रुपये. त्याच्यात हे शेव लाडू 50.
50 रुपये.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकार आहेत इथे. बंगाली खाजा
50 रुपये.
हे बघा, एक 60चं आहे आणि एक 50चं आहे.
50.
सुतरफेणी 70.
70 रुपये.
नाव कसं तुमचा?
तेजस पारकर.
तेजस पारकर. हे बघा, बरोबर मंदिराच्या समोरच आपले दादा असत तेजस पारकर, पारकर बंधू. जैला जत्रेत 5 दिवस जत्रा असतली, यांच्याकडून नक्की खरेदी करा. Thank you दादा. हे बघा, आता मंदिराच्या बरोबर समोरच परत खेळण्याचा स्टॉल आहे. त्याच्यामुळे आपण सगळे स्टॉल एक्सप्लोर नको करूया खेळण्याचे. जो एका स्टॉलवर रेट असणार तोच सगळ्या स्टॉलवर असणार. जर काही युनिक असेल ते आपण बघूया. इथे मंदिराच्या आवारातच सुंदर अशी रांगोळी काढली आहे बघा. आणि इथे संजय केरकर यांनी सुंदर अशी देवीची रांगोळीमध्ये मूर्ती साकारली आहे. आणि ह्या बाजूचं डेकोरेशन बघा. चला आता आपण पुढचे स्टॉल बघूया. हे बघा, मंदिराच्या बरोबरच बाजूला इथे नारळ वगैरे आणि खण आणि ओटी आहे. कसं दादा एक?
100 रुपये.
हे बघा, हे एक 100 रुपये. आणि ते दादा वेणी कशी? 40 रुपये वेणी आहे बघा. मंदिराच्या बाजूलाच आहे दुकान यांचं. स्टॉलला नक्की भेट द्या. हे बघा, इथे कणगे आहेत आणि चुरण आहे.
हे तुडून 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 ह्याचे 600 रुपये.
हा बघा, हा चुरण आहे. कसा आहे हा? किती?
600.
500. हा बघा, 500 रुपयाचा केवढा मोठा आहे चुरण बघा. आणि हा
त्याच्या तेवढे पण 400 रुपयाला जाणार.
हा बघा, हा 400 रुपये. आणि कणगेचं वाटो कसो?
50.
50 रुपये कणगे. जी ही जत्रा ज्याच्यासाठी फेमस आहेत ते हे कणगे.
हा, चांगलं.
खैसून इलास तुम्ही? खैसून इलास? पोयऱ्यातसून. हे बघा, पोयऱ्यातसून इल्यात आपल्या जत्रेमध्ये आणि कणगे चुरण वगैरे घेऊन बसलेत. Thank you. हे बघा, इथे सुद्धा खेळण्याचे स्टॉल आहेत, इथे सुद्धा आहेत. कारण जत्रेमध्ये लहान मुलं वगैरे बरीच असतात, त्याच्यामुळे खेळणी सहज खपली जातात. हे बघा,
वडील.
हे बघा, लागूनच खेळण्याचे स्टॉल असतात. हे बघा, आजोबा हा जिलेबी काढतात.
हे बघा जिलेबी सम्राट आबा पारकर, ह्या आबा पारकर काकांचं दुकान. हे बघा बसले. परडी कशी हा? परडी 200 आणि टोपली 150. ह्याच्यामध्ये काठी आणि प्लास्टिक मिक्स आहे ना, काठी आणि प्लास्टिक. हे बघा ही बांबू पासून बनलेली आणि ह्याच्यामध्ये बांबू आणि प्लास्टिक मिक्स आहे. लाईनीत तिथून कणगे आणि त्याच्यानंतर लाईनीत हे बघा कणगे, चुरण इथे सुद्धा आहेत बघा या दादांकडे. कसा आहे वाटा? हा बघा 100 रुपये एक वाटा. आणि चुरण कसं? 100 रुपये चुरण. ता काय आता आपण कणगेच आहेत. चिना चिना हे बघा ही चिना आहेत आणि हे कणगे. शेंगो कसे? 150 रुपये पायली. हे बघा प्युअर गावठी शेंगा, माती बघा दिसते तुम्हाला. 150 रुपये पायली. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? कुडी. Okay okay. आणि ती वाढवणी कशी आहे? वाढवणी 150. बघा, वाढवणी पण आहे त्यांच्याकडे 150 रुपये. चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा बरोबर जत्रेच्या मधोमध आल्यानंतर इथे ग्रामपंचायत आहे चिंदरची, त्याच्या समोरच एक सेल्फी पॉईंट बनवला आहे आपलं चिंदर गाव, जिथे बसून आपण आपला फोटो सेल्फी वगैरे काढू शकतो. आणि त्याच्या बाजूला उजव्या आणि डाव्या बाजूला या बाजूला चिंदर माझे सुंदर असा एक सेल्फी पॉईंट आहे आणि आपलं चिंदर गाव ही खूप सुंदर संकल्पना आहे चिंदर गावाची. चला आता आपण बघूया. बघा इथे कणगे बघा, ह्याला म्हणतात कणगे. ढीग बघा कणग्यांचा.
हे बघा, ह्याला म्हणतात कणगे.
हा, याला कणगे म्हणतात. मला फोटो पाठवा.
चुरण कसं यो?
500 रुपये.
500 रुपयाचं चुरण बघा केवढं मोठं हा.
एवढं होतं बघा वजन वजन.
वजन. खैसून आणलास?
चिंदर.
चिंद्रातलोच. वा.
पळसम पळसम.
पडेकाप. हे बघा, पडेकापच्या काकी असत. आणि ही जत्रा कणग्यांचीच फेमस ना जत्रा,
होय होय, कणग्याची जत्रा ही.
कंदामुळं आणि ती आरोग्यासाठी फायदेशीर आहेत.
हा, कणग्याची जत्रा. हा, होय होय. किती लोकांनी येतात? 22 22 किलो येतात.
आता ही आजच पहिलो दिवस आहे जत्रेचो, माका वाटतं हे 2 दिवसात सरतले तुमचे.
पहिला आजच दिवस. आजच्याच पुरवता रात्री 12 वाजे.
आजच सरतले.
होय होय, रात्री 1-2 वाजे पुरे होणार.
अरे वा. बघ, घेवचेत माका हो.
येवातच ना.
जरा शूट करून येतोय पुरो, नक्की घेतोय.
या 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 बिंदास.
कसे आहेत?
100 100 किलो.
100 रुपये किलो आजच्या दिवसात.
होय होय, आजच्या दिवसात.
तर तुम्ही उद्या नाही बसतलास?
नाही नाही, संपले की संपले.
संपले की घरात.
आजच्याच दिवस फक्त या सारखे.
आजी तुम्ही पण पडे काप. अरे वा, सगळी एकदम इलाज म्हणजे.
सगळी सगळी येतात.
हे बघा किती रास आहे बघा कणग्यांची. हे बघा इथपर्यंत जत्रा आहे. बरेचसे स्टॉल जत्रेमध्ये रिपीट रिपीट आहेत, जसे की खेळण्याचे असतील, त्याच्यानंतर हे असे कॉस्मेटिक वगैरे कपड्यांचे असतील, कणग्यांचे असतील. जे जे मेन मेन होते ते आपण कवर केलेत. हे बघा इथे भांडी आहेत. हे बघा मगाशी सांगलेलं आहे काकीकडे आम्ही कणगे घेऊ घेतलो. घे सांगल्याप्रमाणे इले हा. किती रे? 1 किलो? 1 किलो, 1 किलो दे. तुका घेऊच? अजून 1 किलो कर.
त्या साईडला उभे राहा.
तरी छोटीशी आमची जत्रेची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.